धुळे. सध्या धुळे शहरात चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला आहे. आता तर चोरट्यांनी हद्दच केली आहे. धुळे शहरातील जुने धुळे भागात असलेल्या पोलीस चौकीच्या हाकेच्या अंतरावरच भर दिवसा घरफोडी केल्याचे उघड झाले आहे. कैलास देवरे आणि त्यांचा संपूर्ण परिवार हा लग्ननिमित्ताने न्याहाली नंदुरबार येथे गेला असताना चोरट्यांनी संधीचा फायदा घेत त्यांच्या घराचे कुलूप तोडून लाखो रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे.
माझं नाव भानुदास यशवंत देवरे. माझ्या पुतण्याचं लग्न न्याहाली येथे होतं. आम्ही सर्व सर्वजण ग- घरातले सर्व व्यक्ती आम्ही नाय न्याहाली या गावी गेलो. संध्याकाळी वर अ, लग्न आपटून आम्ही घरी आल्यानंतर आमच्या घराची कडी तुटलेली होती. नंतर आम्ही घरात प्रवेश केल्यानंतर आमच्या घरातलं सर्व अ, क हे कपाटाच्या तर सर्व वस्तू विस्त असं पडलेले होते. तिथं चोरी झाली. आमचे डाग दागिने सर्व हे गेलेले आहेत. आमच्या घरातनं कमीत कमी तीन तीन साडेतीन तोळे सोनं, सोन्याचे दागिने व कॅश तीस चाळीस हजार रुपये कॅश ही गेलेली आहेत. दाट वस्तीतली ही चोरी दुपारीच्या दरम्यान झालेली आहे, पण आम्हाला हे संध्याकाळी आल्यानंतर कळालं. जर असे दिवसाढवळ्या आमच्या ज- जुन्या धुळ्या परिसरात चोरी होत असेल आणि एवढ्या दाट वस्तीत चोरी होत असेल तर मग उपाय काय? लवकरात लवकर डिपार्टमेंट पोलिसांनी आमचे सहकार्य करून या चोरांना सापडवण्यात प्रयत्न करावा. आमची.